नमस्कार, मी Rahul Kulkarni. गोष्ट तशी अजित पवारांशी निगडीत असली, म्हणजे अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यातल्या संघर्षाची असली तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टर्न अँड ट्विस्ट आणि तत्व ह्याला कसा पूर्णपणे हरताळ फासला गेला ह्याचं सर्वोत्तम उदाहरण हे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. तीन माजी आमदार आहेत, यशवंत माने, राजन पाटील आणि बबनदादा शिंदे, आणि तिघेही भारतीय जनता पार्टीच्या वाटेवरती आहेत अशी बातमी आहे. अर्थात बबनदादा शिंदे यांच्याबद्दल मी असं म्हणू शकतो की ते सध्या आजारी आहेत, त्यांच्यावरती गेल्या चार महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये उपचार सुरू आहेत. पुढचे काही महिने हे ते अमेरिकेमध्येच उपचार घेणार असल्यामुळं त्यांच्या संदर्भातल्या बातमी संदर्भामध्ये ते जेव्हा येतील तेव्हा त्याचा खुलासा होईल. पण हे गृहीतच धरलं आहे सगळ्यांनी की आत्ता आपल्याला जो मार्ग आहे तो भारतीय जनता पार्टीचाच आहे. एकतर त्यांचे चिरंजीव हे विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. कोणाकडनं पराभूत झाले तर श्री देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे असलेले जे अभिजित पाटील होते त्यांच्याकडनं, की जे शरद पवारांच्या पक्षाकडनं तिकिटावरती विजयी झाले. बरं, रणजित बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव जे रणजित शिंदे आहेत ते किंवा बबनदादा असतील, ह्या सग दोघांना त्यांच्या साखर कारखान्यातल्या व्यवहारामुळं मधल्या काळामध्ये सेबी आणि तत्सम संस्थांच्या नोटीस आलेल्या आहेत. आता त्यांच्यासमोर हा अजित पवार हा काय पर्याय नाही, कारण बातम्या अशा आहेत की अजित पवारांच्या पक्षातले तीन माजी आमदार हे भाजपच्या वाटेवरती आहेत. माझ्या मते अजित पवारांच्या पक्षातले ते नाहीच आहेत, पण राजकारण काय ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे बबनदादा शिंदे का जात आहेत तर सरळ सांगितलं जातं की पुढे जर त्यांच्या सहकारी संस्था, दूध संघ त्यांचा आहे, सहकारी साखर कारखाने आहेत, कारण ते जवळपास त्यांच्या साखर कारखान्यातनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, कुणी म्हणतं वीस लाख मेट्रिक टनाचं क्रशिंग होतं, कोण म्हणतं तीस लाख मेट्रिक टनाचं होतं, कोण म्हणतं चाळीस लाख मेट्रिक टनाचं होतं, पण व्हॉटेवर पहिल्या पाच साखर कारखानदारामध्ये बबनदादा शिंदे यांचा समावेश आहे, त्यांच्या दूध उत्पादक संघाचा पण समावेश आहे. आता त्यांना ह्या संस्था वाचवायच्या असतील तर त्यांना सत्ताधारी घटकामध्ये आणि त्यातल्या त्यात भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही. इंटरेस्टिंग राजकारण आहे मोहोळचं. मोहोळमध्ये राजन पाटील की ज्यांचा एक विस्कीचा ब्रँड आहे आणि त्यांना पण वेगवेगळ्या कारणामुळे नोटीस आल्यात. मध्ये त्यांचे चिरंजीव हे मोहोळमधल्या एका मुलीसंदर्भातल्या कायदेशीर काही बखेड्यामुळं चर्चेत होते, पोलीस स्टेशनमध्ये ते प्रकरण गेलं होतं आणि तेव्हाही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी स्थानिक असतील किंवा राज्य पातळीचे असतील त्यांना वाचवलं असं म्हणतात. त्यामुळं जर राजन पाटील यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं उमेश पाटलाला काही महत्त्वाची पदं दिली असतील तर त्यांना मोहोळ मत मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा हात धरण्याशिवाय काय पर्याय आहे. त्यामुळे तेही भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत, कारण त्यातनं त्यांचं नवीन एक सोलापूरला त्रिपुर सुंदरी नावाचं हॉटेल आहे, त्याचं रिनोव्हेशन सुरू आहे. नोटिसांचा संदर्भ मी दिलाच, तिकडे उमेश पाटलावर त्यांचा संघर्ष सुरू आहे, त्यामुळे तेही भाजपच्या वाटेवर आहे. त्यांचेच एक कार्यकर्ते यशवंत माने, तेही माजी आमदार, उद्योगपती, अपघातानं राजकारणात आले आणि आमदार झाले असं म्हणतात. त्यांनाही आता सत्ताधारी घटक पक्षाबरोबर राहायचं आहे, जे राजन पाटलाचे कार्यकर्ते होते, आता तेही भाजपच्या वाटेवरती. त्यामुळे हेडलाईन अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला भाजपचा दे धक्का आणि तीनही माजी आमदार हे भाजपमध्ये. मी तुम्हाला सांगतो हे होणारच आहे, कारण जर तुम्हाला दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही स्वबळावरती लढून स्वबळावरती सत्ता आणायची तर हे करावंच लागणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं साधं सूत्र आहे, कोण गुन्हेगार आहे, कोणावरती काय गुन्हे आहेत, तो किती समाजामध्ये भ्रष्ट आहे ह्याला काही महत्त्व नाही. तो किती लोकांचे पॉकेट्स मतदानाचे फिरवू शकतो, किती लोकांच्या माध्यमातून आपला पक्ष बळकट करू शकतो, याचं गणिती त्यांची आहे आणि त्याप्रमाणे तो पक्षविस्ताराचा प्रयत्न करतो आहे. भलेही यशवंत मानेंच्या संदर्भामध्ये, राजन पट्टाच्या संदर्भामध्ये स्थानिक भाजप नेत्याच्या कार्यकर्त्यांची नेत्यांची नाराजी असली तरी त्यांना विचारतो कोण, पण माझ्या मते ते नाही आहे. खरं आहे ते भाजप आणि अजित पवार यांच्यात सुरू असलेलं आत्ता संघर्षयुद्ध. कसं संघर्षयुद्ध आहे तर भरणे मामांना जे आता कृषी मंत्री झालेत, माझ्या मते हा अजित पवारांचा निर्णय चुकलेला आहे. त्यांनी आधीच्या कृषी मंत्र्याकडेच कृषी खातं ठेवायला पाहिजे होतं. ते उत्तम काम करत होते, बेताल वक्तव्यामुळं ते अडचणीत आले, तरीसुद्धा स्वतःवरून जरी अजित पवारांनी गृहीतकं मांडली असती तरी त्यांनी ह्या माणिकराव कोकाटेंना हटवलं नसतं. पण माणिकराव कोकाटेंना हटवण्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय उरला नव्हता. पण काही काळानंतर का असेना पण माणिकराव कोकाटेंचं कृषी मंत्रीपदी येणं गरजेचं होतं, ते महाराष्ट्राच्या हिताचं होतं, तो भाग वेगळा. पण आता भरणे मामांना त्यांनी सोलापुरात पाठवलं, थोडंसं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आणि तिथे मोठं वक्तव्य त्यांनी केलं, सगळ्या मुसलमानांना आपल्यासमोर बरोबर घ्या. हा योगायोग नाही आहे की शनिवार वाड्यामध्ये मेधा कुलकर्णींनी जे आंदोलन केलं त्याला विरोध केला रुपाली ठोंबरेंनी, त्या अजित पवार गटाच्या प्रवक्त्या, त्यांनी येऊन थेट मेधा कुलकर्णींचा बाप काढला आणि त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी येऊन भरणे मामांनी सोलापुरामध्ये येऊन सांगितलं की अल्पसंख्याकांनी आपल्याला अल्पसंख्याकांना बरोबर घ्यायचं आहे. हे कारण याचं असं आहे की अजित पवारांच्या पक्षाचा मतदार म्हणून जो बेस आहे त्याच्यामध्ये अल्पसंख्याक महत्त्वाचे आहेत. त्यांना इद्रिस नायकवाडींना विधान परिषदेची संधी का द्यावी अशी वाटली विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती, त्याचं कारण हे आहे. अशा कॉन्टेक्स्टमध्ये भाजप आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष अटळ आहे आणि तो संघर्ष दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत आणखी वाढताना दिसेल. भाजपचं साधं गणित आहे जे मी आधी सांगितलं, जेवढे कार्यकर्ते येतील तेवढे घ्या. एक अलिखित नियम होता की आपल्या मित्रपक्षातले लोक घ्यायचे नाहीत, पण आता तो मित्रपक्षानेही मोडला आणि भाजपनं तर त्याच्यावरून दोन पावलं पुढं जात मोडला आणि भाजपकडे तर सगळीच यंत्रणा आहे, दमन यंत्रणा आहे, ते पद पदं देऊ शकतात, सन्मान करू शकतात, पोलीस दल त्यांच्याकडे आहे वगैरे. त्यामुळं हा संघर्ष अटळ आहे. आणि एक आणखीन गोष्ट घडली ते म्हणजे आज तळेगाव दाभाडेमध्ये म्हणजे दोन दिवसापूर्वी एका नगरपालिकेच्या सभागृहाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवारांचं नाव द्यायचं होतं, ते दिलं. त्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते पालकमंत्री पुण्याचे श्री अजित पवार. त्यांनी ते कार्यक्रमाला जायला टाळलं, कारण हीच टीका झाली असती की शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणारे तुम्ही ते डॉक्टर हेडगेवारांच्या त्या स सदनाला जिथं नाव दिले त्याच्या लोकार्पण सोहळ्याला कसे उपस्थित राहतात? तो हा जो इंटरनल कॉन्फ्लिक्ट आहे ना, हा कॉन्फ्लिक्ट राहणारच आहे. कारण अजित पवार यांच्याकडं स्वतःची मतं कुठली असू शकतात? ते हिंदुत्वावरती तर मतं मागू शकत नाहीत, कारण त्याचा त्याचा सगळा मतदारांच्या दृष्टीनं जो काही ठेका आहे तो भाजप आणि अजित पवार यांच्याकडं आहे आणि मतदार त्यांना भरभरून मतं करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही असा राजकीय पक्षाचा पर्याय निवडा असं जर मतदारांना म्हणालं की जो हिंदुत्ववादी आहे, तर लोकांची फर्स्ट चॉईस ही भाजपच असेल, ना की ते एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, ना की ते अजित पवारांची उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. हे तर आता मतदारांनी सिद्ध केलेलं आहे. या कॉन्टेक्स्टमध्ये जर आपण बघितलं तर असं दिसतं आहे की अजित पवार आणि हा जो संघर्ष आहे तो वाढतच जाणार आणि त्या संघर्षामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी ह्या पक्ष विस्ताराच्या दृष्टीनं जो प्रयत्न भाजप करत आहे ते होणार आणि त्याच्यात हे असे कॉन्फ्लिक्टचे धागे दोरे सतत आपल्याला उसवताना दिसणार आणि ते अपरिहार्य आहे. आता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये अजित पवारांच्या समोरचे जे मर्यादित पर्याय आहेत की भाजपच्या नेत्यांना हळूहळू हळूहळू कॉर्नर करा, ॲटलिस्ट त्यांना पुण्यातली स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता तरी राखायची आहे, ते त्यांना काही मिळू द्यायचं नाही भाजपला, कारण भाजप पुण्यात स्वबळावरती स्वतःची सत्ता घेऊ शकतं महापालिकेत, अशी आत्ता स्थिती आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पण त्यांनी अजित पवार गटाचेच आमदार आपल्याकडं घेतलेले आहेत, त्याच्या जोरावरती ते सत्ता आणू शकतात. त्यामुळं जसा एकनाथ शिंदे यांच्याबरोबरचा संघर्ष आहे तेवढाच तीव्र जरी नसला आणि तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मर्यादित जरी असला तरी तो संघर्ष भविष्यामध्ये वाढतच जाणार आहे आणि त्यातच पुढच्या दोन हजार एकोणतीस विधानसभा निवडणुकीची सगळी गणिती जोडलेली आहे. कारण अमित शहानी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर सांगितलं आहे दोन हजार एकोणतीसला काही जरी झालं तरी भाजपचाच स्वबळावरती मुख्यमंत्री असला पाहिजे. त्या दिशेनंही वाट झाला आहे, त्या दिशेनं शनिवारवाड्याचं प्रकरण घडतं आहे, त्या दिशेनं हे माजी आमदार भाजपमध्ये येत आहेत, त्या दिशेनं अनेक मंडळी कोकणातली भाजपमध्ये येत आहेत. हे असं त्रांगडं आहे आणि ते नीट आपल्याला समजून घ्यावं लागतं. तोच माझा प्रयत्न आहे, तो तुम्हाला आवडतोय, त्याबद्दल तुमचे आभार. थांबूया.